हा बाय, सरपंचाला बोलू दे.
अयो, हा ग.
हॅलो सरपंच.
हा हॅलो, हा मीटिंगमध्ये जरा महत्वाची मीटिंग होती. बरं बरं.
सरपंच, बाटली तरी आणायची किरा.
अरे मग दगडाकडे कोण लक्ष देणार?
हा आप्या, तुझं काय खरं नाही.
अरे
अयो.
येऊ दे सरपंच, आता या त्याला सरपंच. हा
अरे अरे काय चाललंय?
सरपंच, तुम्ही लगेच तुम्ही लगेच आला सरपंच
अरे म्हाताऱ्याला का मारलं इथं? तुमच्याच राहणार होतं मीटिंगला.
माझ्या रानात?
हा महत्वाची मीटिंग होती.
हे रे वारे,
अरे काय नाही रे,
आला काय?
बाटली सुद्धा नव्हती नेली.
बाटली सुद्धा नव्हती नेली.
हा हा, मीटिंगला बाटली.
मग दगडाकडे कोण बघणार?
तरी म्हणलं सगळी दगडाचा वास का येतोय. या म्हाताऱ्याला सांगा
काय झालं, काय लागाय म्हातारीची अवस्था करून टाकली तुम्ही. हा उठा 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 उठा.
आला का हाणते ते वयला का? अयो, म्हाताऱ्या माणसाला ग, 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 ग.
अरे का मारलेला?
का मारलं या म्हाताऱ्याने माझ्या आयुष्याचं वाटोळ केलं.
अयो.
विचारा त्या नाम्याला.
अतिशय बरोबर, लय वाट.
अरे काय पांडा लागा तू, हे नाम्याचं ऐकून भांडणं करताय तू.
मग
अहो सरपंच,
सारं गाव पेटवलं
हाना हाना चांगला हाना नाम्याला.
अरे गाव पेटवलं हे, ह्याला गावात हाकलून द्या चाललं आमचा.
काय केलं त्याने?
अरे माझ्या घरात बी भांडणं लावले ह्यांनी.
कस काय
माझ्या बायकोला नाही ती लपडे सांगितले ह्यांनी, माझ्या घरात बी भांडणं लावल्यात.
म्हणजे ते भांडण लावतय का?
हा आणि तू बी लागा एवढा शहाणा सुरता गडी, त्याचं ऐकून भांडणं करताय तुम्ही.
ए नाम्या, इकडे
आणि म्हाताऱ्या माणसाला कशाला मारतो?
मी नाही, मी काय केलं?
इकडे इकडे.
मी काहीच नाही केलं.
अरे इकडे म्हणतो ना,
सरपंच साहेब, अरे सरपंच तुमचं लय मोठे आहे हो.
अरे पुढे इकडे पुढे.
हा काय
मला काय, मी काय नाही केलं.
अरे गावात बी भांडणं लावल्या तू.
सरपंचाचं काय मोठे
सरपंच असं मोठं वजन मोठे.
का मोठे काय?
हा का मोठे?
बर,
हा सर माझ्या घरात बी भांडणं लावल्यात.
हा
कुठले नाही ते लपडे सांगितले माझ्या घरात. कुठे लपडे आहे रे?
खरं तीच बोलतो मी.
काय खरं, काय खरं बोलला? हा अरे तुमच्या दोघांची चांगली मैत्री होती.
अहो मी म्हणजे ना सात.
ही कुठे बी जाते, एखाद्या चांगलं चाललं असलं ही तिथं जाऊन शिकत आहे आणि त्यांची भांडणं लावते आणि लगेच दुसरीकडे निघून जाते. असलं ह्याला आपल्या गावात ठेवायचं नाही आज.
अरे
असं करते का नाम्या?
हा
अयो नाही, मी काहीच नाही केलं.
बर आप्पा,
नाही गेलं गरीब काय झोप्यावानाची.
आप्पा माझ्याकडनं लय मोठी चूक झाली आप्पा,
अरे देवासारख्या माणसाला तो मारला का पांडा?
सर, तू बोल नको मला.
तुला कळाय पाहिजे, शहाणा सुरता माणूस आहे तू. हा तुमची पहिल्यापासून किती मैत्री, एका गांडीने हागायला लागा तुम्ही आणि कुशाला आता भांडणं करायला लागलाय. काय कळतं का नाही तुम्हाला?
माझ्याकडून चूक झाली सरपंच साहेब. कसं आहे, दोघाच्या मैत्रीमध्ये तिसरा जर कोण आला बाडखाव तर दोघाच्या मैत्रीमध्ये तुट पडते ना. ह्या बाडखावाने ते काम केलंय.
अरे ही मिठाचा खडा आपल्या गावात पडलेला मोठला, सगळ्यांचं कुणाच्या गोडी ठेवलं नाही, सारा खरड गेलाय.
मी काय नाही केलं, मी सत्य सत्य बोलतोय.
बर ते सगळं सोडा सरपंच साहेब, हे माग का फिरतंय तुमच्या?
मग मला संडास आलंय, संडास.
संडास आले तर जा ना जेवारीमध्ये.
ज्वारीमध्ये नाही, मागच्या सरपंचानी माझं संडास मंजूर केलेलं खाल्लं खाल्लं.
मग खाल्लं संडास खाल्लं?
हा
अरे तुला संडास पाहिजेत ना?
पाहिजे मला संडास.
अरे संडास आपल्या डाव्या हाताचा खेळ आहे.
हा सकाळचा रोजचा का?
नाही नाही तसं नाही, ह्यांना मंजूर करून देणार आहे.
असं वय सरपंच साहेब, काय का असाना तुम्ही आज आमचं डोळा उगारलं, आमची मैत्री पुन्हा जागी केली. आप्पा मला माफ करा आप्पा.
त्याचे मिठी मार, त्याला मिठी मार.
आप्पा या.
पाय धरा
दुसऱ्याचं ऐकाय बुद्धी काय शेण खाय गेली ते बरं तुझे नालाय का?
हे हरामखोराचं काय करायचं आप्पा?
याला धरा पाहिलं.
याला गावात हाकलून द्यायचं, तडीपार करायचं आपल्या गावामधून.
काहीच नाही केलं.
बघता काय मग सगळेजण ह्याला हाना ह्या ना, ह्या माझं कुठं गेलं दांडक खोर धरा ह्याच्यात तर आता आयला.
धर याला काठी कुऱ्हाड घे ह्याला. ह्याच्या आईला ह्याच्या माझी काठी धर हे कुऱ्हाड. पळू दे मरत तिकडं, चल तू ना.
आप्पा
ह्या नालायकांच्या जर पुन्हा नादी लागला ना पांड्या, ह्या कुऱ्हाडीने जीव घेईन तुझा.
हा नाही आप्पा, माझ्याकडनं चुकलं आप्पा.
हा
आपली मैत्री अशीच राहिली पाहिजेत.
नालायका हाणतो बरं मला.
शेती कशी करतात तेवढं सांगा मला, हा म्हणजे माझा पण 100 टन जाईल. हा या या तुम्हाला पाचतो पाणी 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 पाचतो या.
हा अयो हा पाच.